शिवराज अकरा बारा. पनवेल आंबिवलीकरांचा शिवराज देखील आज मुंबई केसरी मैदानासाठी आलाय. बघा, पहिल्यांदा या शिवराजला बघतोय मी. मित्रांनो, मुंबईमध्ये आज मुंबई केसरी किताबाचं फेऱ्याचं मैदान पार पडतंय आणि त्या मैदानाला गरुड देखील आलाय. सत्त्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव. गरुड तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हे बघा, हा त्यांचा दुसरा माणिकराव, माणिकराव आणि गरुड. मित्रांनो, बदलापूर मधील एक नामांकित बैल योगी. आज योगी देखील मुंबई केसरी जे गावदेवी मैदान पिंपळास भिवंडी येथे पार पडते तिथे योगी देखील आलाय. हा योगी तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि बघा किती मेंटेन बैल आहे. ब्रह्मांड बघा, वासरू सहा महिन्याचं आहे. सुंदर. मुंबई केसरी मैदानासाठी हा बैल आलाय. हा फकड्या तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मोठे देसाई शिलगावकरांचा हौशा देखील आलाय.
हौशा.
शिलगावकरांचा यामा आणि मोठी देसाईकरांचा हौशा हे देखील तुम्हाला आज मुंबई केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. चिंचपाडा कल्याण येथून आलेला सरपंच. उसारघरकरांचा पक्षा देखील मुंबई केसरी मैदानाला आलाय. अनिल भोईर भोईल भोईर शिरगाव शिलगावकरांचा दबंग. निशान एक हजार नऊ. आज मुंबईमध्ये Mumbai Kesari Maidan पार पडते आणि आज निशान देखील मुंबईमध्ये आज शर्यतीसाठी आलाय. मालक आहेत हर्षल पायगुडे. बैल येतो पुण्यावरून आणि बैल अजून आदत आहे. बघा किती उंच मापाचा बैल आहे. मुंबई केसरी मैदानासाठी साईराज पाटील या पिंपळकर यांचा तेजा देखील मैदानामध्ये आलाय. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तेजा. बदलापूर जांभळे येथून आलेला तेजा. तेजा कसा वाटला नक्की सांगा.
मित्रांनो, आज मुंबईमध्ये Mumbai Kesari Maidan पार पडतंय आणि डोले पडघा येथून एक नंदी या शर्यतीसाठी आला आहे. तो कोणाचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. हा दादा, तुमचं नाव
यश वेखंडे.
काय? बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या.
हां,
अं, काय सांगाल सोन्या बैलाबद्दल?
आज गटाला तो पहिल्यांदा पळणार आहे. अं, तयारी तर चांगली आहे. बघू आता गटाला जेव्हा गट पास करायची तर खूप इच्छा आहे. गट पास झाला तर खूप चांगलं होईल.
सोन्या बैलाची साईड कोणती आहे?
डावी उजवी आहे ना? उजवी उजवी.
बघा, सोन्या बैल आहे ना यांचा उजव्या साईडून पळतो.
हम्म. डाव्यामधून
कुठे खरेदी केला होता? या बैलाच्या खरेदीबद्दल आम्हाला सांगा.
सर साताऱ्याला खरेदी.
बघा, या बैलाची साताऱ्याला खरेदी आहे. आणि हा बघा, हा बैल आहे ना मुंबईमध्ये बिंजोडला पळायचा आणि आज जे मुंबईमध्ये आहे ना अ, पहिल्यांदाच आहे ना अ, तीन फेऱ्याचं मैदान होतं आणि त्या तीन फेऱ्याच्या मैदानाला हा बैल आहे ना यांचा पडगेवाल्यांचा सोन्या ना सोन्या बैल पहिल्यांदाच गटाच्या मैदानाला पळणार आहे.
सोन्या.
बघा, आज सोन्या बैलाला आहे ना पैरा असणार आहे या बैलाचा. हा बैल कोणाचा आहे ते सांगूया. हा दादा, नाव काय तुझं?
हा रोहित.
रोहित. बैलाचं नाव काय आहे?
देवा शेठ. देवा देवा.
देवा. कुठून आलाय हा बैल?
बदलापूर.
मग हा बैल बदलापूरचा आहे. देवा आणि सोन्या आज तुम्हाला मुंबई केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. कुठल्या साईडला पळतो हा बैल?
यो बाहेरून पळतो पब्लिकने.
पब्लिक पब्लिकचा बैल आहे हा. आणि आज किंवा कुठल्या गटाला पळणार आहे?
अजून पुकारला नाही अजून.
कसं झालं नियोजन आजचं?
बिंजोरला पलते गाडी.
ही जोडी आहे ना, ही जोडी पण ही गाडी आहे ना बिंजोडला पळते आणि आज ही पहिल्यांदाच गटाला पळणार आहे. काय सांगशील या मैदानाबद्दल? आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच मैदान होत आहे.
म्हणजे खूप मजा वाटते. असेच दरवर्षी व्हायला पाहिजे.
ओके. कसा आहे हत्यार? आज मुंबई केसरी मैदानामध्ये आलाय. बघा, आदतच आहे आणि कशा प्रकारे तयार ठेवला आहे बघा. बघा, मुंबईमधील मुंबई केसरी मैदानाला गावठी बैलाने देखील चांगल्या प्रकारे हजेरी लावले. बघा, हा एक गावठी बैल या मैदानाला आलाय. नाशिकवरून आलेला वाऱ्या. बघा, बैलाचं नाव किती इंटरेस्टिंग आहे. नाशिकवरून हा बैल आज मुंबई केसरी मैदानासाठी मुंबईमध्ये आलाय. पिंपळघर येथे हे मैदान पार पडते. वाऱ्या तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि हा वाऱ्या अजून आदत आहे.
अ, मित्रांनो आहे ना Mumbai Kesari Maidan मुंबईमध्ये पार पडतंय आणि या मैदानाला आहे ना बऱ्याचशा आदत बैलांनी हजेरी लावली. त्यापैकी आहे ना एक एक बैल आता आपल्या सो आपल्या समोर आहे, तुम्ही बघताय. तो बैल कुठचा आहे ना तो सांगतो. बैलाचं नाव आहे बाजी. बघा, बैलाचं वय आहे सहा महिने आणि हा हा वासरू आहे खडकी नसरापूर, पुणे भोर तालुका येथून अ, हे वासरू मुंबईमध्ये आलं आहे. वासरू तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आता आहे ना थोडक्यामध्ये आपण आहे ना या वासराबद्दल माहिती घेऊया. अ, बाजीबद्दल आम्हाला काय सांगाल? कुठे खरेदी केला होता?
बाजी आम्ही सातारामध्ये खरेदी खरेदी केला सातारा.
सातारा. आणि किती रकमेला पडला होता?
ते रक्कम ते आपल्या ह्यांनी घेतला होता, मोठ्या भावाने घेतला होता.
अ, काय अ, बघून तुम्ही खरेदी केलात बाजी?
त्याचा पळ आणि त्याचं वैशिष्ट्य त्याचं.
अ, काय पळायची पद्धत काय आहे? म्हणजे कसं आहे पळायला?
पळायला म्हणजे तो बैला बरंच बैल एवढा पळतो तेवढंच वासरू पण पळतो आता, म्हणजे बारीक असून सहा महिन्याचा असतो ते.
अच्छा. फेरा पडला याला?
हा नाही अजून पळायचं, आधी फेरा काढले, आता अजून पळायचे.
फेरा टाकलाय? कुठल्या साईडला पळतो बाजी?
डाव्या साईडने पब्लिकने
बघा, यांचा बाजीची साईड आहे डाव्या साईडून आणि जेवढा बैल अ, पुरेल याला तेवढा हा बैल अ, पळतो. बाजी तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
जरा टाप लागेल मला.
आज अ, बाजीसोबत जो बैल पळणार आहे तो आता आपण बघूया. बैलाचं नाव आहे
चॉकलेट.
बैलाचं नाव आहे चॉकलेट. हा चॉकलेट आणि बाजीचा पैरा आहे. चॉकलेट तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॉकलेटबद्दल पण आता त्यांच्या मालकांकडून आपण आहे ना थोडक्यात माहिती घेऊया. अ, या पायऱ्याबद्दल काय सांगाल?
ते आमची घरचीच गाडी होती.
मग यांची आज मुंबईमध्ये घरची गाडी पळते. आणि चॉकलेट बैलाबद्दल आम्हाला काय सांगाल? किती वर्षाचा आहे चॉकलेट?
सहा सात वर्ष सहा हजार.
दाताला कसं आहे? सहा दाती बैल आहे. या बैलाच्या खरेदीबद्दल आम्हाला सांगा. खरेदी कुठे केलं होतात?
खरेदी मुंबईमधलीच आहे, बंटी शेट मातकर म्हणून खरेदी आपल्या तिकडं बोरमध्ये सांभाळायला आहे.
बघा, मुंबईमधली खरेदी आहे. आजच्या मुंबई केसरी मैदानाबद्दल काय सांगाल? मुंबईमधलं हे पहिलंच मैदान आहे.
मुंबई केसरीचं मैदान आता हे पहिल्यांदाच मुंबईमध्ये मैदान भरले, पण नियोजन आयोजन सगळं खटमध्ये आहे. काय मैदान ओके.
कसं आहे मैदान? चॉकलेटच्या बिंजोड मैदानाबद्दल सांगा. किती मैदान केलेत बैलाने?
बिंदोडमध्ये पण बरेच मैदान केले बैलांनी, चॉकलेटनी चांगला हे राहिलेला आहे इथं बिंदोडमध्ये.
हा तुमच्या आठवणीतील एक बिंजोडचं मैदान चॉकलेटचं,
आता चॉकलेट ओवलेचंच मैदान होतं.
ओवली मैदान. कोणासोबत पळाला होता बैल?
वजीर होता मुंबईमधला वजीर शेटनी पायरा केला.
मग वजीरसोबत बैल ओवळी मैदानामध्ये पळाला होता आणि तिथे आहे ना हा, बिंजोड मारली होती.
आता सध्या आमच्या तिकडे मैदान चालू होतं, तिकडे नाही.
चॉकलेट बैल तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मुंबई केसरी मैदानासाठी खोपवलीवरून आलेला बच्चा आपल्याला दिसतोय. प्रवीण लक्ष्मण गाडगे हे देखील आहे ना मुंबई केसरी मैदानासाठी आले आणि त्यांनी जे आदत वासरू आणले ते तुम्हाला दाखवतो.
बघा कसं आहे आदत. या बैलाचं नाव आहे माऊली.
माऊली.
बघा बैलाचं वासराचं नाव आहे माऊली. माऊली तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अ, या वासराच्या खरेदीबद्दल काय सांगाल? कुठे खरेदी केला होता?
हे घाटावर खरेदी केलं.
घाटावर. किती रकमेला खरेदी पडली होती याची?
हे खरेदी पडली होती पन्नास हजार रुपये.
अ, पन्नास हजारला माऊली माऊली यांनी आहे ना घाटावरती खरेदी केला होता.
पंढरपुरात.
पंढरपूरची खरेदी आहे माऊली आणि अ, त्यांना खरेदी पडली होती पन्नास हजारला. आणि पहिलंच मैदान या वा- वासराचं.
पहिलंच मैदान होतं आज, कालच आलं आहे.
पहिलंच मैदान आहे, कालच आलंय वासरू.
कालच यांनी वासरू आणलंय आणि आज मुंबईमध्ये आज तीन फेऱ्याचं मैदान होतं आणि त्या मैदानाला पळणार आहे. आज माऊलीसोबत कुठला बैल पळतोय?
मायलाच बैला मोन्या.
हा बघा, आज आहे ना माऊलीसोबत हा मोन्या बैल पळतोय आणि हे वासराचं या वासराचं पहिलंच मैदान आहे. या माऊली तुम्हाला कसा वाटला आणि मोन्या बैल तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ही सगळी मंडळी बघताय ना, ही आले कर्जत मानिवली येथून म- आले आणि याने एक जोडी आणली. ही जोडी तुम्हाला दाखवतो, त्यांची जोडी तुम्हाला दाखवतो. बैलाचं नाव त्यांनी इंटरेस्टिंग ठेवलं आहे. बैलाचं नाव आहे बगीरा. बघा बैलाच्या कपाळावरती आहे ना विठ्ठलाचा टिळा पण काढला. बैल बघा किती भारी वाटतोय हे बघा. आणि त्यांचा दुसरा बैल दाखवतो. या बैलाचं नाव आहे बगीरा आणि त्यांचा दुसरा एक बैल आहे, त्या तो बैल पण तुम्हाला दाखवतो. बघा त्यांचा दुसरा बैल आहे. दुसऱ्या बैलाचं नाव आहे नखऱ्या. नखऱ्या तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि बगीरा तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. बघा या वासराचं आहे ना, या बैलाचं तोंड बघा, तोंड छोटं आहे. या बैलाच्या जातीबद्दल सांगतो. या बैलाची जात आहे ना कर्नाटकी म्हैसुरी. हा कर्नाटकी म्हैसुरीमध्ये अशी येतात आणि फार कमी अशी वासरं आहे ना, असे बैल आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतात. हा बैल आता कुठून आलाय ते तुम्हाला सांगतो आणि या बैलाचं नाव काय ते पण सांगतो. हा बैल आलाय खडवली वावेघर येथून आणि बैलाचं नाव आहे शंभू. शंभू तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा शंभू तुम्हाला आहे ना मुंबई केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे.